मित्रांनो, आपण आलेले आहेत पंढरपूरला हॉटेल मुन्ना येथे. आणि इथं येण्याचं कारण काय, इथलं सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात फेमस आहे काय, सिक कबाब, जे की सोलापूरमध्ये सगळ्यात फेमस आहे. आणि ते कशाचं आहे, बोकडाचं. एकच नंबर क्वालिटी, मसाल्याची क्वालिटी आणि क्वांटिटी बघू शकता तुम्ही. हे सगळे सिक्रेट मसाले आहेत. हो का, हे कसं आहे विचार करा. हे मसाला एवढा खतरनाक आहे, हे जर गोळा जर दिला तर अणुबॉम्ब सुद्धा टाकायची गरज नाही, त्याचा धिंगाणाच झाला समजा. हे mutton सोबतच खाल्ला तर अवकातीत राहतंय माणूस. हा, तर जास्त वेळ न घेता हे कबाब घरी, आता कसं आहे माहिती आहे का, कुणाच्या घरी पेनारा असतंय, कुणी भाऊ असतंय, नवरा असतंय, काय असतंय, हे स्त्रियांना बी सांगतो आणि माणसाला बी सांगतो. बायको नाराज झाली स्वतः करायचं, नवरा नाराज झाला बायको करून देईल. ही सिस्टम चालूच राहणार आहे. पण हे कसं करायचं मी आज दाखवतो तुम्हाला. बघा इकडं, आता ही मसाले सगळे एकत्र करायचे. काय मिस्त्री माल काढी होते का नाही, सिमेंट, वाळू, खडी, सिमेंट आणि पुन्हा पाणी. तसं आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून थोडं ह्याला कालवून घेऊ. हा, आधी काय करू आपण, ह्याला एक जीव करायचा प्रयत्न करू. हो का, कसं आहे मित्रांनो, जोपर्यंत मसाला एक जीव होत नाही तोपर्यंत त्याची मजा येणार. जसं की संसारामध्ये पती आणि पत्नी एक जीव झाल्याशिवाय संसाराचा गाडा चालत नाही, तसंच मसाल्याचं बी आहे. शेवटी संसार म्हणलं जेवण आलं आणि जेवणामध्ये mutton आलं. हा, आणि मटणाचे तर प्रकार जास्त आहेत. बकरं जरी एक असलं तर त्या बकऱ्याला मेल्याच्या नंतर शंभर नावं भेटतात. Mutton fry, mutton keema, mutton dum biryani, mutton कलेजी, काय काय कलेजी फ्राय, वजडी फ्राय, जिगरी फ्राय, आताडे फ्राय, नल्ली सूप, पाया सूप, भेजा फ्राय, विचारूच नका हो. हा, आता शेवटचा राऊंड घेऊ ह्याला, फर्स्ट क्लास एकदा लावून घेऊ. एक नंबर मसाला रेडी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये जाईल आपले बोकडोबा. हा, आता आलंय मजा मटणाची. कसं आहे mutton, ते गाणं ऐकलं असेल बघा, गुलाबी साडी आणि होट लाल लाल, आहे का नाही, लाल आणि गुलाबी. मटणाची मजाच वेगळी हो. मला काय म्हणायचंय, त्या बकऱ्यानं आपल्या जिबीसाठी आपल्या स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं, तर त्याची इज्जत ठेवाय नको का? त्याला चांगल्या मसाल्यात घाला, सुंदर सुंदर सळईमध्ये खुपसून सीख कबाब आरावर तळा. असे अनेक प्रकार आहेत बघा, अशी मजा येणार आहे.
आखरी पीस तक हिसाब होगा. हा, तर ह्याला आपण काय करूया, ह्याला आपण एक जीव करूया. कारण कसं आहे, जोपर्यंत हे एक जीव होणार नाही तोपर्यंत ह्याच्या जीवाला, ह्याच्या आत्म्याला समाधान लागणार नाही. हा, आणि ह्याला खाऊन माझ्या आत्म्याला समाधान होईल, विषयच नाही. इतक्या दिवस खाईल खाईल म्हणलं होतं सोलापुरी सीख, पण हे खतरनाक स्वतःच करायची बारी येईल आणि हा चान्स भेटल मला वाटलंच नाही. एकच नंबर मित्रांनो, तहान मला एवढी लागली होती, पण ह्या मसाल्याचा वास, ह्या मटणाचा नजारा बघून अर्धा लिटर तरी तोंडाला पाणी सुटलं असेल. मधल्यामध्ये मी घोट गेलोय पाण्याचे, काय सांगू तुम्हाला, बोलत बोलत लय मजा. मायच्यानं कहर आहे. जर एखाद्या बकऱ्यानं आपल्यासाठी जीव दिला असेल तर त्या मटणाची इज्जत ठेवा. वेगवेगळ्या प्रकारे चांगले मसाले वापरा, चांगलं तेल वापरा आणि आपल्या जिभेचे चोचले पूर्ण करा मित्रांनो. बिचाऱ्यांना आपल्या जीवाची आहुती दिलेली आहे. हं? ह्याला आपण मॅरिनेटसाठी ठेवू आणि बाकीचा कार्यक्रम जरा फिरून येतो. पोटात आग पडली की बरोबर ह्याचा धिंगाणा करतो. हा, धन्यवाद. हा, तर आता सगळ्यात महत्त्वाचं काय, आपल्याला mutton तारामध्ये लावून घ्यायचंय. कशाला? आरावर भाजायला. mutton लावायची बी पद्धत असती बघा, हो का असं, कारण कसं आहे, mutton लोंबलं नाही पाहिजे. तर आता ही काडी जाणार कुठं? आरावर. हा, एक नंबर. ह्याला वेळोवेळी फक्त फिरवीत राहायचं मित्रांनो. आणि ह्याला जाळ घालण्यासाठी काय करायचं, मीडियासारखी हवा घालायची. हा, तर बघा खाली, बघा खाली सीख कबाब चालू आहे भाजायला, तयार झाले. त्याच्यासाठी आपण ह्याच्यावर काय टाकणार, तूप. हो का, तूप टाकायचा अर्थ कसं माहितीये का, तूप हे खूप शुद्ध असतंय. आणि खाली जर आरावर थोडं थोडं जे तूप पडायले का, त्याचा जे धूर लागायलाय त्याच्यानं एवढा टेस्ट वाढतोय ह्याचा, एकच नंबर. हो का, हे आपलं ऑलरेडी सोलापुरी सीख कबाब रेडी आहे. आता फक्त प्लेटमध्ये द्यायचं आणि धिंगाणा करायचा बस. धन्यवाद. कसे आहेत आमचे मोरे पाटील? मोरे पाटलाचा हात धरू शकत नाही कुणी सीख कबाब बनवण्यासाठी. हा, कुठं? हॉटेल मुन्ना, पंढरपूर, कराड रोड. धन्यवाद.